ज्ञानदेव दिनकर कुंभार हेमगंडहून बोलतो आहे. आम्ही हा कुत्रा लहानपणापासून पाळलेला आहे. त्याला लहानपणापासूनच म्हणजे देवळाकडे जाण्याची हे आहे. आमचा भाऊ ते गावच्या देवांची पूजा करतो आहे, त्याच्यासोबत तो सतत जातो आहे, दगडू शंकर कुंभार. हा कुत्रा सहा जानेवारी हे सहा तारखेला पंढरपूरला मेतके बाळूमामाच्या दिंडीतून गेला होता. तो त्या दिंडीसोबत एक दहावीस किलोमीटर चालला. त्याच्यानंतर ती दिंडी सोडून तो दुसऱ्या दिंडीत गेला. असं करत करत तो पुढं चालत राहिला. आम्ही दोन तीन दिवस त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो सापडला नाही. आम्ही चौदा तारखेला पंढरपूरमध्ये गेलो. तिथून पंधरा तारखेला आम्हासनी कमलेश कुंभार अनूर या मुलग्यानं आम्हासनी निरोप पाठवला, तुमचा कुत्रा आमच्यासोबत आहे म्हणून. तो त्यावेळी चिखली दिंडीतून येत होता. आम्ही त्याला पंढरपूरमधून रिक्षानं आपल्या दिंडीपाशी आणलं. आम्ही गौतम विद्यालयामध्ये राहतो आहे. तिथं आपल्यासोबत तीन दिवस तो भजन कीर्तन हरिपाठ याच्यात तीन दिवस थांबला. द्वादशीला परतीच्या वेळी आम्ही आंघोळ करून यायचं म्हणून गेलो, तोपर्यंत कुत्र्या तिथून पशार झाला. मग आम्ही त्याला दोन तीन तास शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो सापडला नाही. परत येतेवेळी कमलेश कुंभारनी सांगोला रोडला तो कुत्रा आहे म्हणून सांगितला. मग आम्ही लगेच तासाभरात आपला हे आवरून पाठीमागून ट्रकनं शोधण्याचा प्रयत्न केला, सापडला नाही. एक दोन दिवस गेल्यानंतर तो ग गुरुपौर्णिमेला नरसिंह मंदिरमध्ये आहे असं समजलं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही शोधायला जाणार होतो, तोपर्यंत आमच्या गावातला एक पोपट खापरी म्हणून मुलगा इचलकरंजीला जात होता. त्याला तो कारदगा पाठीपाशी दिसाला. त्यानं आम्हासनी फोन करून सांगितलं, कुत्रा तुमचा आला आहे बाबा आणि कारदग्यापाशी आहे. मग त्याच दिवशी चार वाजता तीन वाजता आमच्यातले गावचे कोरे मालक रेंदाळहून येत होते. त्यांना तो बेनाडीत दिसाला. त्यांनी तो आपल्या गाडीत घालून आणला आणि मंदिरात ठेवला. मंदिरात आपल्या गावातली सगळी सप्ताह कमिटीतली मुलं ते त्याला दिंडी काढून आमच्या घरा घराकडं आणले. आम्ही त्याचं पायावर पाणी घालून ते स्वागत करून त्याला घरी घेतले. या पद्धतीने हे झाले.